तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण मित्रांनो आज एक नवीन जुगाड केला आहे बॉटलमध्ये मच्छी पकडण्याचा. तर आपण नदीवरती पोचलोत आता. हे बघा इकडे नदी आहे मस्त, आणि हे आपल्या बॉटल आहेत इकडे. आणि इकडे आपण आपल्यासोबत आज नितेश आहे. त्या बॉटलमध्ये टाकण्यासाठी आपण पीठ घेऊन आलो, तर ते त्याने भिजवायला सुरुवात केली. त्याचे आपण छोटे छोटे लड्डू तयार करणार आणि बाटली टाकणार. तर चला पटापट बाटल्या आपण टाकू इकडे, त्याच्यामध्ये मोरे मासे पकडण्याचा.
हे बारीक बारीक लाडू तयार केले. आता ते हे आपण बॉटलमध्ये टाकू. टाक एक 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 मस्त. हा बस एक एक टाक. हम्म, चांगल्या लावून घे बरोबर. हम्म. हम्म, बस होते पण टाक. हम्म. हम्म. बस तिन्ही बाटल्या ना लाडू टाकून झाले तयार. आता टाकू पाण्यात, बघू किती लागतात एकामध्ये. तर चला हे तिकडे टाकू मस्त. अच्छा ना दगड आण दगड. हो फटाके हा.
हम्म, बस. ही एक घे, एक तिकडं टाकली आणि एक तिकडं टाकली, दोन झाल्या. अजून एक राहिली आपल्याकडं शिल्लक, ती पण टाकून घेऊ मस्तपैकी. हा इकडं टाक, तिकडं. हां हा चाल. हा आता घडीभर थांबू, मग एक दहा मिनिटांनी काढू, परत नांगू. तर बॉटल टाकून झाल्यात आणि नितेश इकडे आंघोळ करतोय, बघू शकता. आता थोडा एक दहा पंधरा मिनटं थांबू, नंतर परत काढायला जाऊ. तर बरं, आता मी पण आंघोळ करतो थोडीशी. तर चला व्हिडिओ बघत राहा पुढे. नितेशने मस्त एक नवीन जुगाड आणला फुगी बनवायचा. वा मस्त मस्त रे. एकच निघाला त्याचे. कुरड्याला मस्तपैकी फुलं आले आता, एक नंबर. ही याची मित्रांनो भाजी सुद्धा केली जाते या खोड्याची आणि अजून शेंगांची सुद्धा. पण याला शेंगा आल्यात नाही अजून, ते फक्त फुलं कले आहेत. इकडे एकच फुल आहे, मस्त एक नंबर.
नाही नाही नाही. हे
रिकामे आहे, एक पण आहे, एक पण नाही लागला याच्यात. खाली परत टाकून जाऊ. किती आहेत त्याच्यात का नाही, आपल्याला मोरे मासे भेटतात की नाही. हा आहे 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 आहे.
छोटे.
हे याच्यामध्ये छोटे छोटे आहेत, तीन आहेत तीन. हम्म बरं दुसरी गाड एक इकडं आहे. हम्म ते आपण मांडूनच ठेवले, त्याच्यामध्ये एकदम लहान आहेत मुरे. पण आता पुढे बघू, तिकडे एक आहे ती. हम्म इकडं आहे, इकडं खाली आहे, एक पण आहे त्याच्यात. हा टाक परत, हा टाक परत तिकडं पुढं टाकून ठेव. एक तिकडं पुढं टाकले, आता इकडून काढून आपण तिकडे टाकले. तर तर मित्रांनो मोरा मासा आपल्याला एक पण नाही भेटला आणि आता संध्याकाळचे कदाचित भेटू शकतात. तर आपण संध्याकाळचे एखाद दिवस ट्राय करू, तर बघू. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ इथेच थांबू आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.